शिवलीलामृत सार अभंग छंद. दाशराची जडे प्रीती नेम सांगे त्याची सती. स्पर्श करी जडे अंग तेव्हा सोडी तिचा संग. कलावती म्हणे भूपा शिवमंत्री जपी सोपा. नाम घेता दोष जडे काकरूपे पाप पडे. पूजनाचा करी त्याग त्याचा दोष झाला मृग. भजनासी रंगा त्यागी कामी हिरण्यासी भोगी. दर्शनासी रंभा त्यागी शिवपापी झाले मृगी. मृग करी जलपान दुष्ट व्याध ओढी बाण. मनी नसे जरी भाव मुखी म्हणे सदाशिव. मनी भाव नसे जरी बेल पडे शिवावरी. मिशे घडे उपोषण आले शिवाचे विमान. शिवरात्री व्रत घडे मिशे त्याचे पाप पडे. शिवपूजी दशानन त्यासी देई आत्मधन. लिंग रावणाने नेल विप्रहाती त्याने दिले. गाई राखी विष्णुदेव त्याचा कुणा नसे ठाव. मूत्र लागे रावणासी हाक मारी देव त्यासी. लिंग ठेवी गजानन दैत्य दावे धरी कान. गाय गुप्त झाली जेथे भद्रकाळी वसे तेथे. मित्रासह वना मेला राक्षसाचा वध केला. बंधू त्याचा वैर धरी गुप्तरूपे राहे घरी. पितृतिथी शुभशास्त्री नरमास वाडीपात्री. कोपे गुरु शापी त्याला राक्षसाच्या योनी गेला. वनी मारे विप्रखाई ब्रह्महत्या जडे पायी. शाप सरे घरी येई भूत त्याचे मागे जाई. तीर्थ केले तप केले भूत त्याचे नाही गेले. मार्ग पुसे गौतमासी गोकर्णाचा सांगे त्यासी. तेथे पूजी भूप बोला भूत गेले मुक्त झाला. शिवभक्त चंद्रसेन दिव्यमणी त्याचे धन. शत्रू मागे त्यासी मणी तोची दंग तुझे गुणी. गोपबाळा पूजा पाही मृत्तिकाच तुला वाही. तुझे रंगी झाला दंग माये करी पूजाभंग. बाळ रडे कष्टी झाला शंभू तया पुढे आला. शिवभक्ता कैची भीती शत्रू त्याचे मित्र होती. देह पडे शिवापुढे कैलासीचा मार्ग चढे. विमर्शन कुमुदती दोघे शिवापाशी जाती. पूजा सोडी सत्यव्रत तेने दोष झाला मृत. बनी मरे त्याची पत्नी शत्रुराज्य घेई रोणी. धर्मगुप्त वनी पडे उमा त्यासी घेई कडे. धन मिळे नदी तीरी अंशुमती तयावरी. तिचा पुत्र सुचिव्रत गुरु सांगे शिवव्रत. शिवव्रते आले बळ त्याचा शत्रू काढी पड. सीमंतिनी महासती चित्रांगदा तिचा पती. खेळू गेला यमुनेत नौका बुडाली पाण्यात. देई दान म्हणे नागा पृथ्वीवरी जाऊ देगा. नागे दिले त्यासी बळ येता शत्रू काढी पड. तिने केले शिवव्रत पती भेटला त्वरित. राज्य करी बहुदिन शिवपदी होय लीन. महासती सीमंतिनी बोल तिचा खरा जनी. राजा करी तिची थट्टा त्यासी लागे आता बट्टा. नारी वेशे सोमवंत घरी गेला गुणवंत. भावे पूजी जोडप्यासी तेच गुण आले त्यासी. हात टेकी भूपादेवी बोल तिचा खरा ठेवी. विप्ररते पिंगलेशी शिवे दिली मुक्ती त्यासी. सुमतीच्या पोटी आला राजा भद्रायू तो झाला. फोड होती त्यासी नाना आक्रंदुनी रडेबना. वज्रबाहू सोडी बाला पद्माकर कामी आला. शिवयोगी भेटी आला आत्मधन देई त्याला. सीमंतिनी प्रसवली कीर्तिमाळा जन्माली. पिंगलेची होय भेटी तिचा आली तिची पोटी. भद्रायूची राणी झाली भक्ती सुधारस प्याली. बंदी नेला वज्रबाहू सुता आली बडबाहू. पिता सोडी राज्य करी शिवव्रत फळधरी. बनी गेली राजराणी सत्व पाहे शूलपाणी.
व्याघ्र तोची विप्र झाला नारी देह त्याने दिला. विप्र दोषी होती कष्ट नृप घेई अग्निकाष्ठ. देव झाला तया पुष्ट पाप झाले त्याचे नष्ट. त्याची राणी त्यास दिले शिवभक्ता फळा आली. पाप बहुदोचनाचे योनी जाय राक्षसाचे. वामदेव भेटी त्याला भस्म लागी मुक्त झाला. सिंहकेत नेम सांगे चिताभस्म करी अंगे. सती सबराची आली शिवापुढे उभे ठेली. सिंहकेत मुक्त झाला तोही शिवापाशी गेला. पती मरे शारदेचा वर असे नैध्रुवाचा. पूजी उमा महेशासी देवी उभी तयापाशी. स्वप्नी देई पती भोग तोची असे तुझा योग. तिज पुत्र देई देवी जीभ जडे दोष ठेवी. महानंदा करी नेम शिवावरी तिचे प्रेम. भस्म कुकुट मर्कटासी कंठी घाली रुद्राक्षासी. घरी तिचे अग्निमग्न शिवलिंग झाले भग्न. चितापेटी उडी घाली शिव प्रकटून झेली. मर्कटासी जन्म झाला नृपकुळी सुत झाला. राजपुत्र नेही काळ शिवदूत सोडी बाळ. सहज जाय गोकर्णासी मुक्ती मिळे बहुलेसी. नाम गाईले तुंबरू पती बहुलेचा तरी. दानवाचे कपटी मन शिवापाशी मागे दान. माझे ऐसा भस्मासुर जग झाले चिंतातुर. हात ठेवी जग जडे शंभू तोही पुढे पडे. हाती येता ऐसा वर मागे धावे भस्मासुर. तेथे देखे श्री सुंदर दैत्य नाचे जैसा खरा. विष्णू ठेवी शिरीकर भस्म झाला भस्मासुर. रूप पाही मन चढे वीर्य शंकराचे घडे. अवतार भैरवाचे आट झाले शंकराचे. उडी घाली माये कुंडी दक्ष लागे मेषभुंडी. उमा माया उपेक्षिली शिक्षा तोवा त्यासी दिली. भवानीचा मानभंग करी दक्षयज्ञ भंग. वीरभद्र पाठविला दक्षमद जिरविला. भवानीसी लावी लग्न भक्तकाजी सदामग्न. भवानीचे पायी पाद शिव करी शिरच्छेद. ब्रह्मा वीर्य गाडी जिथे वालखिल्य होय तेथे. अग्निप्राशी शिवरेत त्यासी होय दिव्यसुत. दैत्य मारी गाजे रण युद्ध करी षडानन. शंभू मारी त्रिपुरासी सुत मारी तारकासी. लग्न करी म्हणे माये माता गमे करू काय. ओकी तेथे दूध लोणी स्त्रिया दिली शापवाणी. सारी पाट खेडे शिव गौरी सव केला डाव. देव झाला दिगंबर तप करी सर्वेश्वर. भिल्ली झाली पुन्हा आणि कैलासासी शूलपाणी. भक्ती महाचांगुनीची तैसे असे श्रीहाडाची. चिलिया बाळ तिचा पुत्र चालविले अन्नसत्र. सत्व पहावया आला रोगी रूप घरी भोजनाला. शिजवूनी घाली बाळ ऐसी पूर्वी माझी आड. सत्व राखी बाळ मारी जिवंत करी त्रिपुरारी. भक्तगाती शिवलीला शंभू तारी त्यासी बोला. ओम श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभं भवतु.